हॅलो, मी स्वप्नाली आणि स्वप्नालीच रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण मसाला भेंडीची रेसिपी बघणार आहे. मसाला भेंडी आपण गावरान टाईपने करणार आहोत. फक्त आपण इथे हिरवी मिरची न वापरता आपण आपल्या घरात जो बनवलेला लाल तिखट असते ते वापरून इथे आपण मसाला भेंडी बनवणार आहोत. तर अशा प्रकारे मी इथे भेंड्या सगळ्या स्वच्छ पुसून घेते एका रुमालच्या साहाय्याने. तर आता अशाच पद्धतीने सगळ्या भेंडी आपण पुसून घेतल्या आणि अशा पद्धतीने चिरून घेते. मी इथे अशा जास्त भेंडी घेऊन चिरत आहे, म्हणजे आपला टाईमही वाचेल, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही भेंडी चिरताना. तर अशा पद्धतीने मी चिरल तसं कढईमध्ये भेंडी घालून घेते, म्हणजे आपली जास्त भांडीही खराब नाहीत होणार. तर अशा पद्धतीने मी चिरल तशी भेंडी कढईमध्ये काढून घेते आणि ही व्यवस्थित चांगली भाजून घेते. तर इथे आपण भेंडी भाजताना पहिल्यांदा थोडीशी हलवून घ्यायची. थोडीशी हलवून झाली की नंतर त्यामध्येच आपण आता तेल थोडंसं टाकून थोडंसं हलवायचं आणि वरती झाकण ठेवून वाफवायला ठेवायची. आणि भेंडी चांगली वाफली की आपण आता चांगलं झाकण काढून व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्यायची. भेंडी खरपूस अशी भाजली की आपण भेंडी तयार करायला सुरुवात करूया. भेंडी खरपूस भाजल्यामुळे भेंडी चवीलाही खूप छान लागते, त्यामुळे भेंडी ही खरपूस भाजायची. तर आता आपण इकडे फोडणीसाठी लसूण ठेचून घेऊया. तर जास्त बारीक नाही करायचा. आता इकडे कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्यामध्ये बारीक करून घेतलेला म्हणजे ठेचलेला लसूण जो आहे तो चांगला व्यवस्थित भाजून घेतला आणि त्यामध्येच आता हे जे घरात बनवलेलं लाल तिखट आहे तेच घालत आहे यामध्ये. इथे मी मिरचीचा वापर करणार नाहीये, आपण मसाला भेंडी बनवतोय त्यामुळे घरातला जो मसाला आहे तो मसाला वापरून भेंडी करत आहोत आपण. तर आता मसाला चांगला भाजून झाला की यामध्ये भाजलेली भेंडी आहे ती व्यवस्थित घालून मिक्स करून घेऊया. पूर्णपणे भेंडीला मसाला लागेल असं होईपर्यंत हलवून घ्यायचं आणि त्यामध्येच आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि इथे शेंगदाण्याचा कूट आहे तो घालून घ्यायचा. आता कूट घातल्यानंतरही जरासं हलवून घेऊया.
आता हलवल्यानंतर झाकून ठेवूया आपण भेंडी, म्हणजे चांगली वाफेल आपली भेंडी. आता आपली भेंडी पूर्णपणे तयार झाली आहे. चला आपण सर्व करूया. तर तुम्हाला कशी वाटली ही साधी सोपी मसाला भेंडीची रेसिपी मला कमेंट करा. आणि जे लोक पहिल्यांदाच हा व्हिडिओ swapnali's recipe या चॅनलवर बघत असतील त्यांनी swapnali's recipe या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज असे पोचतील. तोपर्यंत बाय बाय.